कोणत्या प्रकारच्या आजारामध्ये शाळेत पाठवू नये असं आम्हाला पालक नेहमी विचारत असतात. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. लहान लेकरांमध्ये सतत जे आजार कॉमनली होत असतात ना, ते आहेत सर्दी, खोकला, ताप येणे, कधीकधी चिकनपॉक्स, कधी जुलाब होणे, उलट्या होणे. कधी कधी कुठलाही आजार दिसत नाही आहे पण बच्चू एकदम गळून गेलेला आहे असं वाटतं. मला खात्री आहे की एखादा मोठा माणूस जर घरातला आजारी असेल थोडासा तर आपण कदाचित दुर्लक्ष करू, पण लहान बाळ जर आजारी असेल तर पहिल्यांदा आपण लहान बाळाच्या जे डॉक्टर आहेत आपले फॅमिली डॉक्टर त्यांच्याकडे जाऊच जाऊ. मग आपण काय झालंय बाळाला हे सांगायला सुरुवात करतो. मग डॉक्टर चेकअप करून बाळाला काय झालंय आणि त्याला कोणत्या गोळ्या घ्याव्या लागणार आहेत हे सांगतात. मग सकाळची गोळी, दुपारची गोळी, रात्रीची गोळी, औषध किती, प्रमाण किती हे सगळं समजावून सा आपण घेतोच. यासोबत आणखी एक गोष्ट समजून घ्या, ती म्हणजे या आजारपणात मला माझ्या बच्चूला शाळेत पाठवणं योग्य आहे का? हा आजार संसर्गजन्य आहे का? कारण आज माझ्या बच्चूला त्रास झाला आहे याचा मला एवढा वाईट वाटतंय आणि कारण माझं बच्चू रडतं आहे, हं, मला समजवता समजवता आणि अक्षरशः नाके नऊ येत आहेत आणि तरीसुद्धा सगळं कुटुंब काम करत असताना सुद्धा बाळाला होणारा त्रास बाळाला होतोच आहे. मग मी माझ्या बाळाला शाळेत पाठवून इतर पालकांना पण तसेच त्रास का देऊ? मला सांगा ना डॉक्टर, मी शाळेत पाठवू का? किती दिवस नको पाठवू? हे जरूर जरूर विचारा. कारण होतं असं ना की जे आजारातून बाळ बरं व्हायला चार दिवस लागणार आहे ते जर तुम्ही घरी छान आराम करू दिलं त्याला तर दोन दिवसात ते बाळ अतिशय परफेक्ट ओके होतं. आणि जर तसं नाही केलं तर आणखी दहा पालकांचे सेम मनस्ताप वाढत जातात. त्यामुळं आपण काळजी घेऊया. आणि दोन दिवसानंतर सुद्धा जेव्हा पाठवायचं असेल तेव्हा मी कोणती काळजी घ्यायला पाहिजे डॉक्टर, हेही डॉक्टरला आपण विचारूया. आणि निश्चितच आपल्या बाळाच्या काळजीसोबत आपण संपूर्ण शाळेतल्या लहान लहान बाळांची काळजी घेऊया, कारण ते बाळही तुमच्याच बाळासारखं लहान आहे, त्याचीही इम्युनिटी पॉवर सेम तुमच्याच बाळासारखी आहे. मग जर ही इम्युनिटी पॉवर तुमच्या बाळाची कमी झाली आहे तर दुसऱ्या बाळाची पण कमी होईल. आपण काळजी घेऊया का? मला खात्री आहे आपण अतिशय समजदार पालक आहात, आपण सगळ्या गोष्टी सांभाळता पण पण तरीही लेकरं आणि त्यांची काळजी घेणारा बाबा या नात्यानं मला लेकरांना काहीतरी सांगितलं पाहिजे आणि तुम्हालाही. ऐकाल ना? आजारपणही आहे आणि परीक्षाही आहे शाळेत, मग काय करायचं असाही प्रश्न पालक म्हणून आपल्या मनात येतच असेल. तर शाळेला विनंती करायची की माझ्या बच्चूला बाजूला बसवा, परीक्षेचा भाग संपला की मी लगेच घेऊन जाते. आणि असं केल्यामुळं आपल्या बाळाची परीक्षा पण बुडणार नाही. कुठल्याही अवस्थेत माझ्या परीक्षा महत्त्वाच्या आहेत आणि त्या मला द्यायच्याच आहेत हा संस्कार पण त्याच्यावर होईल आणि आपल्या बाळामुळं इतर बाळांना त्याचा त्रासही होणार नाही. दोन्हीही गोष्टी आपल्याकडून जपल्या जातील.